नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासाठी रविभवनमधील बंगले अपुरे. कॅबिनेट मंत्र्यांना बंगल्यांचं वितरित करताना तारेवरची कसरत करावी लागणार. कमी बंगले आणि मंत्र्यांची संख्या मात्र जास्त. कंगना राणावतवर देशद्रोहाचा खटला चालणार. कंगनावर शेतकऱ्यांचा अपमान केल्याचाही खटला दाखल केला जाणार. विशेष न्यायालयाचा कंगनाला दणका. मुंब्रा लोकल अपघात प्रकरणामध्ये दोषी अभियंत्याच्या अटकपूर्व जामिनावर आज निर्णयाची शक्यता. अपघातात रेल्वेच्या दोन रेल्वे इंजिनियर्सना ठरवलं दोषी. न्यायालय काय निर्णय देणार याकडे लक्ष. एमसीएच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जितेंद्र आव्हाड विजयी. नवीन शेट्टी यांचा केला पराभव. कार्यकारिणीपदी मिलिंद नार्वेकर सुद्धा विजयी. पश्चिम विदर्भात दहा महिन्यात आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांच्या आत्महत्या. ऑक्टोबरमध्ये सत्याऐंशी शेतकरी आत्महत्या. नैसर्गिक आपत्ती ते बँकांसह खासगी सावकारांचं कर्ज ठरवतंय जीवघेणं. राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढला. जळगावात सर्वात कमी नऊ पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं. राज्यातील अनेक जिल्ह्यात हुडहुडी. नांदेडमध्ये नगर परिषद आचारसंहिता तपासणीमध्ये एकवीस लाखांपेक्षा जास्त रोकड जप्त. कुंडलवाडी शहरामध्ये रोख रक्कम आणि एक बंदूक असा अठ्ठावीस लाखांचा ऐवज जप्त. अभाविपचा नागपूर विद्यापीठावर मोर्चा. परीक्षा विलंब, पदभरती, अभ्यासक्रम, विद्यार्थी संघ निवडणूक यांसारख्या विषयावर आवाज उठवणार. जालन्याच्या इंग्लिश स्कूलच्या छताचा भाग कोसळला. घटनेमध्ये सुदैवाने जीवित हानी नाही, मात्र तीन मुलं जखमी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.